मी जितेंद्र सुधाकर बजाज, कोकणचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. केंद्राच्या उद्योग खात्याचे पहिले लाभार्थी नारायण राणेच, खासदार विनायक राऊत यांचा टोला. रत्नागिरी-सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांच्या प्रचाराचा झंझावात, महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद. समस्याग्रस्त कांदळे ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्काराचा इशारा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची जय्यत तयारी. आता पाहूया सविस्तर बातम्या. केंद्रीय मंत्री नारायण राणे आपल्याच इमारतीत बसून तब्बल दीड लाख रुपये भाडे घेत आहेत. म्हणजेच राज्यात लघु, सूक्ष्म व मध्यम उद्योग खात्याचे पहिले लाभार्थी सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच असल्याची टीका विनायक राऊत यांनी केली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस कमिटीची विशेष बैठक कुडाळ येथे झाली. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना राऊत यांनी राणे यांचा समाचार घेतला. काँग्रेससोबतची आपली युती यापुढील निवडणुकांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने टिकली पाहिजे असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी आमदार वैभव नाईक, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विकास सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते, संदेश पारकर आदी उपस्थित होते. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचा उमेदवार अद्यापही जाहीर झाला नसून भाजप नेते नारायण राणे यांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणे यांनी मतदारसंघातील महायुतीच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणे सुरूच ठेवले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महायुतीच्या कुडाळ शहर आणि नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघात कार्यकर्ता संवाद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात भाजप नेते नारायण राणे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. आमदार पराग आळवणी, नगरसेविका ज्योती आळवणी, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, रणजित देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. देशात राजकीय बदल होत आहे, तो जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. आदिवासी बांधवांची नव्वद टक्के मते अनंत गीते यांना मिळणार असून ते सर्वाधिक मतांनी विजयी होतील असा विश्वास शेकाप नेते जयंत पाटील यांनी व्यक्त केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ पेण येथे संवाद मेळावा झाला. त्यात आघाडीच्या अनेक नेत्यांनी मार्गदर्शन केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीच्या वतीने रायगड लोकसभा मतदारसंघात जनसंवाद मेळावे घेण्यात येत आहेत. त्यातून कार्यकर्ते आणि मतदारांशी संवाद साधण्यात येत आहे.
सर्व टॅक्स काय आपण भरतो ते.
तो टॅक्स, त्याच्यावर जीएसटी किती आहे ते बघा आणि त्याप्रमाणे काम होत आहे.
महामार्गालगतची कामे निवडणुकीच्या अगोदर पूर्ण करा, अन्यथा ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार टाकतील, असा इशारा कांदळेपाडा येथे झालेल्या बैठकीत प्रशासनाला देण्यात आला आहे. कांदळे गावालगत तसेच कांदळेपाडा व उचेडे या गावाच्या मधून राष्ट्रीय महामार्ग जात असून या महामार्गाचे काम कांदळे, कांदळेपाडा व उचेडे हद्दीत जवळपास पूर्ण झाले असले तरी त्याच महामार्गाच्या बाजूला सर्व्हिस रोड तसेच गटारे अपूर्ण असल्याने पावसाळ्यात पाणी तुंबत असल्याने ग्रामस्थांना त्रास होत असतो. त्यामुळे ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सरपंच मुरलीधर भोईर यांच्या नेतृत्वात झालेल्या बैठकीला उपसरपंच अविनाश भोईर यांच्यासह ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामं झाली आणि आ- आमच्याच इथले का नाही कामं होत? मग मेन गटार जर दिलाच नाही तर आमची पाणी जात, पाणी आमचा जाल कुठं, जाईल कुठं? जर उन्हाळी पाणी जात नाही, जर पावसाळी पाणी जात नाही.
शाळेतल्या विद्यार्थ्यांना वगैरे काय?
शा- शाळेतल्या मुलांना जायला रस्ता नाही. शाळेतली मुलं गटाराच्या पाण्यात डोफा डोफा पाण्यात शाळेत जातात.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील भरणे नाका येथे विचित्र अपघात झाला. यात मारुती इर्टिगा, दोन ट्रक आणि ॲपे रिक्षा यांच्यात अपघात झाला. त्यात ॲपे रिक्षा चालक गंभीर जखमी झाला आहे. मुंबईहून खेडच्या दिशेने ॲपे रिक्षा येत होती. त्याच मार्गावरून पाठीमागनं येणारी इर्टिगा कार आणि त्या कारला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात असलेल्या ट्रकने इर्टिगा कारला धडक दिली. त्यात ॲपे रिक्षा महामार्ग लगत उभ्या असलेल्या दुसऱ्याच ट्रकला धडकली. या चार वाहनांच्या अपघातामध्ये ॲपे रिक्षा चालक गंभीर जखमी झाला असून इर्टिगा कारचे देखील मोठे नुकसान झाले आहे. Sagar डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
थांबा थांबा थांबा, निघालात कुठे? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निघालात कुठे? मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे पर्यटन न करता मतदानाचा हक्क बजवा. ही संधी पाच वर्षातून एकदाच मिळते, तिचे सोने करा आणि योग्य उमेदवाराला निवडा.
Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात पुन्हा आपले स्वागत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नामनिर्देशनपत्र दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी एका उमेदवाराने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कोकण प्रादेशिक पक्षातर्फे शकील अब्दुल करीम सावंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या निवडणुकासाठी आपले नामनिर्देशनपत्र दाखल केले. याची माहिती रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर यांनी दिली. नामनिर्देशनपत्र दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र जय्यत तयारी करण्यात येत आहे. महाड येथील ऐतिहासिक चवदार तळे परिसर जयंती उत्सवासाठी सज्ज करण्यात येत आहे. ठाण्यात विविध पोलीस ठाण्यात जयंती साजरी करणाऱ्यांची संयुक्त बैठक घेण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात व्हावा यासाठी विविध संस्थांचे पदाधिकारी, पोलीस मित्र, पत्रकार यांची बैठक झाली. कापूरबावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पोळ तसेच क्राईम ब्रांचचे पी आय संदीप शिंदे यांनी हद्दीतील संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच मद्यप्राशन करून वाईट घटना घडू नये याची दक्षता घेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. जयंती साजरी करणाऱ्या संस्थांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा जो मंत्र दिला आहे त्यातील शिक्षणाला महत्त्व देऊन परिसरातील गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलावा असे आवाहन पत्रकार व ज्येष्ठ निवेदक जितेंद्र बजाज यांनी केले. या होत्या Sagar डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यासंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं आम्ही नक्कीच स्वागत करतो. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.